अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी भीषण अपघात झाला. खासगी चारचाकी आणि ट्रकची जोरदार धडक होऊन दोन्ही वाहने पलटी झाली. 12 प्रवासी जखमी झाले असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर अकोल्यातील GMC आणि खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवारी सकाळी झालेल्या जोरदार धडकेत भीषण अपघात घडला. खासगी चारचाकी आणि ट्रकची समोरासमोर धडक होऊन दोन्ही वाहने रस्त्याच्या कडेला पलटी झाली. अपघाताचा आवाज मोठा असल्याने परिसरातील ग्रामस्थ घटनास्थळी धावून आले आणि तातडीने मदत कार्य सुरू केले. वाहनात अडकलेल्या 12 प्रवाशांना बाहेर काढून अकोला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींमध्ये रेखा बलकार, लहू भोसले, पप्पू पवार, उज्ज्वला ठाकरे, सतीश ठाकरे, जान्हवी थोरात, ललिता थोरात, अलका थोरात, सानिध्य तायडे, अविनाश सोळंके, शिवराज केदार आणि ऋषिकेश वनवे यांचा समावेश आहे. काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचे GMC अधिकाऱ्यांनी सांगितले. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली आणि पंचनामा करून अपघाताचा तपास सुरू केला आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप समोर आले नसले तरी वेग आणि निष्काळजीपणाची शक्यता व्यक्त केली जात आहे. शहरात आणि परिसरात या अपघाताची चर्चा सुरू असून महामार्गावरील वाढती अपघातांची मालिका पुन्हा एकदा समोर आली आहे.